म्हणजे एका बाजूला महाराष्ट्र पूर्णपणे नागावला जातोय, महाराष्ट्रातले उद्योगधंदे बाहेर नेले जात आहेत, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना त्यांचा हक्काचा हमीभाव मिळत नाही, महाराष्ट्रामधून टॅक्सच्या माध्यमातून असेल प्रचंड पैसा गोळा केला जातो, पण महाराष्ट्राला मात्र केंद्राकडून काही मिळत नाही. एका बाजूला महाराष्ट्र पूर्णपणे लुटला जात असताना ज्यांच्यावर खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या विकासाची जबाबदारी आहे, असे महाराष्ट्राच्या सत्तेत बसलेले नेते मात्र स्वतःचे खिसे भरून दिल्लीच्या हुकुमशाह पुढे मुजरा करण्यामध्ये धन्यता मानत आहेत. ही तुमची आमची शोकांतिका आहे. आणि म्हणून हे बदललं पाहिजे. ज्या महाराष्ट्राने दिल्लीचं तख्त एवढ्या वर्ष राखलं, त्याच महाराष्ट्राचा स्वाभिमान कुठंतरी विसरून आज सत्ताधारी दिल्लीच्या पुढे लोटांगण घालत आहेत. आणि म्हणून महाराष्ट्राचा स्वाभिमान टिकला पाहिजे, महाराष्ट्राची लूट थांबली पाहिजे, महाराष्ट्राची सांस्कृतिक आणि राजकीय वीण उसवण्याचा प्रयत्न जो दिल्लीच्या केंद्र शासनातल्या सरकारकडून होतोय तो थांबला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं ही शिवस्वराज्य यात्रा आहे.